शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे शहर प्रमुख माननीय महेश धाराशिवकर, आमचे सगळे उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून महापालिकेच्या विरोधात आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. जिथं जिथं ड्रेनेजचे ख ड्रेनेजचं काम केलेलं आहे तिथं ड्रेनेजचे काम करणारे या महापालिकेत मोठी मोठं रॅकेट आहे. बोगस काम करायचं आणि बोगस बिलं काढायचं आहे, परंतु टॅक्स भरणाऱ्या जनतेला इथं भोगाची पाळी आलेली आहे. जे जे लोक या भागातून फिरतात, बाजारपेठेतून फिरतात, प्रत्येकाचा हात मोडलेला आहे, कोणाचा पाय मोडलेला आहे, विद्यार्थी अनेक विद्यार्थी जखमी झालेले आहेत, परंतु तरीसुद्धा या महापालिकेला जाग येत नाही. हा महापालिकेच्या माध्यमातून अनेक नगरसेवकांनी या भागातील जी कामं आहेत ड्रेनेजचे, सगळं भ्रष्टाचार भ्रष्टाचाराने माखलेले नगरसेवक आहेत, बोगस बिलं काढतात, अधिकारी त्यांना साथ देतात, परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा ह्याला जाग येत नाही. परंतु ह्या अधिकाऱ्यांना, ह्या कॉन्ट्रॅक्टरना शिवसेनेच्या वतीनं रस्त्यावर आणून त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय सोडणार नाही.
आवाज.
स्मार्ट सिटीतून गावोगाव रस्ते केले, परंतु रस्त्याची चेंबर कुठं खाली आहेत तर कुठं वर आहेत. त्या खाली वर असल्यामुळं महिला, वृद्ध लोक आणि इतर नागरिक या ठिकाणी पडतात, त्यांचे हातपाय मोडतात. याबाबत नग नगरसेवक असू दे किंवा अधिकारी असू दे, यांना शंभर वेळा सांगितलं, परंतु त्यांच्यावर काही परिणाम झालेला नाही. त्यामुळं आज या ठिकाणी शिवसेनेनं रस्त्यावर लिहिलं आहे की सावधान, पुढे खड्डा आहे. परंतु यापुढे जर ह्या खड्ड्यांची ड्रेनेजच्या जे चेंबरची दुरुस्ती जर झाली नाही तर महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर हे शिक्के आम्ही उमटवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब.